नमस्कार, मी मराठी आपल्यासमोर सादर करत आहे वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरे या विषयावर अतिशय सुंदर निबंध. वृक्ष हेच मनुष्याचे खरे मित्र आहेत. त्यामुळेच संतांनी देखील वृक्षाची महती गायली आहे. संत तुकाराम महाराजांच्या या सुंदर ओळी: वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरे, पक्षीही सुस्वरे आळविती, आपणा सर्वांनाच आवडतात. धर्तीवरील वृक्ष हे पर्यावरणाचा महत्त्वाचा घटक आहे. विविध प्रकारच्या वृक्षामुळेच निसर्गाचे सौंदर्य खुलून दिसते. मानवाच्या जीवनात झाडांचे अनन्यसाधारण महत्त्व आहे. जेथे वृक्षांची संख्या जास्त असते तेथे शुद्ध हवा, ऑक्सिजन, पाऊस आणि निसर्गरम्य वातावरण पाहायला मिळते. तसेच पर्यावरणातील झाडांपासून लाकूड, इंधन, फुले, फळे अशा अनेक गोष्टी मिळतात. तसेच पर्यावरणातील हवा शुद्ध करण्यासाठी आणि निसर्गात होणारे प्रदूषण रोखण्यासाठी वृक्ष महत्त्वाची भूमिका बजावतात. आपल्याकडून कुठल्याही गोष्टीची अपेक्षा न करता त्यांच्यापासून मिळणाऱ्या सर्व गोष्टी निसर्गाला व मनुष्याला प्रदान करतात. वृक्ष हे पर्यावरणाचे संतुलन राखण्यासाठी अतिशय महत्त्वाचे आहेत. वातावरणातील कार्बन डायऑक्साईड हा वायू झाडे शोषून घेतात व मानवाला जीवनावश्यक ऑक्सिजन हा वायू देतात. याचमुळे पृथ्वीवर सजीव सृष्टी टिकून आहे. वृक्ष अस्तित्वात आहे म्हणूनच सजीवांचे अस्तित्व टिकून आहे. फळे, फुले, इंधन यासोबतच वारा, सावली, ऑक्सिजन, पाऊस पडण्यासाठी मदत अशी अनेक काम मानवहितासाठी आवश्यक कामे वृक्ष करतात. आजपासून अनेक वर्षांपूर्वीच संतांनी वृक्ष हे आपले मित्र आहेत हा संदेश दिला आहे. तर आजच्या ह्या 21व्या शतकात वृक्षांची संख्या कमी होत आहे, जंगलतोड होत आहे. यावर उपाय शोधू व त्याची अंमलबजावणी करू असा निश्चय प्रत्येक मानवाने केला पाहिजे. जर आज जंगलतोड झाली तर उद्याच्या मानवाच्या आयुष्यात अनेक अडचणी व संकटे येऊ शकतात. अन्न, वस्त्र व निवारा या मानवाच्या मूलभूत गरजांपेक्षा ऑक्सिजन, पाणी या गरजा जीवनावश्यक आहे व या गरजा पूर्ण करण्यासाठी मानवाला सर्वात जास्त मदत हे वृक्ष करतात. त्यामुळे झाडे लावा, झाडे जगवा याप्रमाणेच झाडे लावून व झाडे जगवून आपले व पुढच्या पिढीचे आयुष्य आपण सुखकर, सुंदर करू शकतो. मानवाने जरी कितीही प्रगती केली तरी निसर्गापुढे मानवाचे काही चालणार नाही. एक नैसर्गिक आपत्ती सर्व मानवी जीवनावर गदा आणू शकते. निसर्ग आपल्याला सर्व गोष्टी भरभरून देतो. त्यामुळे आपल्याच हितासाठी आपण निसर्गाचा समतोल साधला पाहिजे व झाडे लावून झाडे वाचवली पाहिजे. सुखी आम्ही होतो पाहता निसर्गाचे चित्र, वृक्षवल्ली आम्हा सोयरे तेच आमुचे मित्र. धन्यवाद. हा व्हिडिओ आवडल्यास मी मराठी या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कोणत्या विषयावर निबंध, भाषण हवं आहे ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा.